नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू आहेत. सत्तावीस मेपासून पेपर सुरू झालेले आहेत. पेपर कशा पद्धतीने विचारला जात आहे, पेपर अवघड आहे की सोपा आहे, आपण या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, पेपरची लेवल कशा पद्धतीने असणार आहे ते पण या ठिकाणी आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपण आज मानसशास्त्र सायकोलॉजी यावरचे प्रश्न पाहणार आहोत. काल झालेला जो काही पेपर आहे त्या पेपरमधील अचूक उत्तर आपण विद्यार्थ्यांचा कमेंट्सवरून प्रश्न घेतलेले आहेत. मित्रांनो, प्रश्न शंभर टक्के या ठिकाणी आपल्याला ॲज it is तर मिळणार नाही, परंतु त्याच प्रकारे आपल्याला या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळणार आहेत. ओके, आपण या ठिकाणी त्याच मुद्द्यावरून प्रश्न तयार केलेले आहेत. आणि मित्रांनो, एकतीस तारखेच्या नंतर ज्याही विद्यार्थी मित्रांचे पेपर असतील त्यांच्यासाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. यावरून तुम्हाला आयडिया येतील की प्रश्न कशा प्रकारे विचारले जात आहे, प्रश्नाची लेवल कशी आहे, सर्व तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, सायकोलॉजी मानसशास्त्रावर प्रश्न जास्त हार्ड नाही येत आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी तयारी करून जायचं आहे. बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले जात आहेत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपण अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज टाकत आहोत मित्रांनो, ठीक आहे. आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण त्या ठिकाणी टाकलेली आहेत. चला, प्रश्न बघा कशा पद्धतीने विचारले जात आहेत. बालकाच्या विकासावर अनुवांशिकता आणि पर्यावरण यांच्यातील आंतरक्रियेचा कसा परिणाम होतो? बघा, बालकांचा जो विकास आहे त्याच्यावर अनुवांशिकतेचा आणि पर्यावरणाचा विकास सॉरी परिणाम कशा प्रकारे होतो? तर मित्रांनो बघा, अनुवांशिकता आणि पर्यावरण या दोन्हीही घटकांच्या गुंतागुंतीच्या आंतरक्रियाचा परिणाम त्यावरती होतो. मित्रांनो, गुंतागुंतीचा म्हणजे हे काय आहे, तर अनुवांशिकतेला आपण हेरिडिटी म्हणणार, पर्यावरणाला एन्व्हायरमेंट म्हणणार. हेरिडिटी आणि एन्व्हायरमेंट यांचा गुणाकारामध्ये म्हणजे अनुवांशिकता गुणिले पर्यावरण अशा प्रकारे बालकांच्या विकासावरती त्यांचा परिणाम होतो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की ज्ञानरचनावाद, यालाच आपण कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणतो, या शिक्षण सिद्धांतानुसार विद्यार्थी ज्ञान कसे आत्मसात करतात? बघा, कन्स्ट्रक्टिव्हिझम या शिक्षण सिद्धांतानुसार विद्यार्थी ज्ञान कसे आत्मसात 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 म्हणजे असिमिलेशन, ठीक आहे, कसे करतात असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे स्वतःच्या अनुभवावरून आणि जगाशी संवाद साधून सक्रियपणे ज्ञान निर्माण करून हे विद्यार्थी काय करतात तर आत्मसात करतात. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा, विद्यार्थ्यांमध्ये समस्या निराकरण, प्रॉब्लेम सॉल्विंग सै कौशल्य विकसित करण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर करावा? बघा, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहे. शिक्षकांनी अध्यापन पद्धतीत कशा प्रकारे वापर करायला पाहिजे? ठीक आहे, शिक्षकांना आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना केंद्रित ठेवून शिक्षकांनी कशा प्रकारे योजना आखायला पाहिजे, अशाच पद्धतीचे प्रश्न येत आहेत. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा सेशन आहे. बघा, विद्यार्थ्यांना विविध आव्हानात्मक समस्या देऊन त्यावर स्वतः विचार करण्यास आणि उपाय शोधण्यास प्रोत्साहित करणे, अशा प्रकारे शिक्षकांनी अध्यापन पद्धतीत वापर करायला पाहिजे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास. बघा, असा पण प्रश्न विचारला जात आहे. मी परीक्षा देऊन आलेलो आहोत, त्यामध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न होते मित्रांनो मानसशास्त्रावर. ठीक आहे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? बघा, शिक्षकांनी कशा प्रकारे योजना आखायला पाहिजे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी काय करायला पाहिजे, अशा पद्धतीचेच प्रश्न आहे. ओके, काही टेन्शन घ्यायचं नाही, पेपर सोपा आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जेवढे व्हिडिओ टाकलेले आहे असेच प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर ते पूर्ण व्हिडिओ बघितले तर तुम्हाला आयडिया येईल की प्रश्न प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने द्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांना नवीन गोष्टी शिकवण्याचा आणि यश मिळवण्याचा संधी देणे, तसेच त्यांना प्रश्न प्रयत्नांना प्रोत्साहन देणे, अशा प्रकारे शिक्षकांनी करायला पाहिजे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. त्याच्यानंतरचा प्रश्न पाच नंबरचा बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की समावेशक शिक्षण, यालाच आपण इन्क्लुसिव्ह इन्क्लुसिव्ह एज्युकेशन म्हणतो, याचा मुख्य उद्देश काय आहे? बघा, समावेशक शिक्षण याचा मुख्य उद्देश काय आहे? बघा, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमता किंवा पार्श्वभूमीची पर्वा न करता एका शाळेस एकत्रित शिक्षण देणे, याचा हा मुख्य उद्देश आहे समावेशक शिक्षणाचा. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न असा आहे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, यालाच आपण इंग्रजीमध्ये होलिस्टिक डेव्हलपमेंट म्हणणार, खालीलपैकी कोणते पैलू महत्त्वाचे आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे, तर हे पैलू महत्त्वाचे आहे. बघा, शारीरिक विकास, मानसिक विकास, सामाजिक विकास, भावनिक विकास आणि नैतिक असे सर्व पैलू महत्त्वाचे आहे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी विकासासाठी. आता बघा, फिजिकल डेव्हलपमेंट, इमोशनल सॉरी हा इमोशनल सायकोलॉजी आहे की नाही, याला आपण संज्ञानात्मक कॉग्नेटिव्ह म्हणणार, कॉग्नेटिव्ह याला सामाजिक सोशल, याला इमोशनल, याला कॉग्नेटिव्ह, याला इमोशनल म्हणणार, नैतिक मॉरल डेव्हलपमेंट लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे, या ठिकाणी बघू शकता, शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या अध्यापन शैलीत लर्निंग स्टाईल समजून घेणे का महत्त्वाचे आहे? बघा, विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या विकासासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? मग आता बघा, विद्यार्थ्यांच्या शिक विद्यार्थ्यांच्या अध्यापन शैलीत शिक्षकांनी समजून घेणे का महत्त्वाचे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार योग्य अध्यापन पद्धती आणि साधने वापरता येतील. म्हणजे शिक्षकांना त्यांच्या गरजेनुसार अध्यापन पद्धतीमध्ये बदल करता येईल, त्यांना योग्य प्रकारे साधनाचा वापर करता येईल. ओके, त्याच्यासाठी हा महत्त्वाचा बदल आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे महत्त्वाचा प्रश्न बघा, व्यक्तिमत्व विकास, यालाच आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणणार. म्हणजे काय? आता बघा, व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व विकास म्हणजे स्वतःचा विकास असं म्हणणार आपण, आहे की नाही? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे व्यक्तीच्या विचार, भावना, वर्तन आणि सामाजिक कौशल्य कौशल्य यामध्ये सकारात्मक आणि सर्वांगीण वाढ घडवणे म्हणजेच व्यक्तिमत्व विकास होय. आता बघा, व्यक्तींचा विचार, आता जो व्यक्तींचा विचार आहे ते त्याच्यामध्ये जर आपण पॉझिटिव्ह बदल केला तर त्याच्यामध्ये नंतर भावना, भावना इमोशन आहे की नाही, त्याच्यानंतर वर्तन, वर्तनामध्ये बदल केले, सामाजिक कौशल्य यामध्ये जर सकारात्मक बदल केले तर सर्वांगीण त्याच्यामध्ये काय होईल, विकास होईल, वाढ काय होईल, वाढ घडवी घडव घडवेल, आहे की नाही, सर्वांगीण विकास होईल. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो बघा, विद्यार्थ्यांच्या चुकांकडे शिक्षकांनी कोणत्या दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे? हा ॲज it is प्रश्न होता मित्रांनो, अठ्ठावीस तारखेच्या थर्ड सेपमध्ये ॲज it is प्रश्न होता, ॲज it is. बघा, विद्यार्थ्यांच्या चुकाकडे शिक्षकांनी कोणत्या दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे? तर आता बघा, या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे मग? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे चुकांना शिक्षक शिकण्याच्या प्रक्रियेचा भाग मानून त्यातून शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. अशा प्रकारे शिक्षकांनी काय करायला पाहिजे तर चुकांना शिकण्याच्या प्रक्रियेस भाग मानायला पाहिजे आणि त्यातून शिकण्याची संधी त्यांना उपलब्ध करून दिली पाहिजे. ओके, त्याच्यानंतर दहा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, खेळ यालाच प्ले बालकाच्या विकासासाठी का महत्त्वाचा आहे? त्यामुळे काय होते मित्रांनो, खेळ खेळामुळे त्या बालकांचा शारीरिक विकास होतो, त्याचा संज्ञानात्मक विकास होतो, सामाजिक विकास होतो आणि भावनिक कौशल्य त्यांचे विकसित होतात. त्यामुळे खेळ हा बालकांच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा प्र काय आहे तर पार्ट आहे असं आपण म्हणणार. आता बघा, आपल्याला मराठी व्याकरणावरचे प्रश्न बघायचा आहे, कशा पद्धतीने प्रश्न विचारले जात आहेत. तर बघा, मराठी व्याकरणावरचे प्रश्न बघा आपण या ठिकाणी एकेकाने पाहणार आहोत. बघा, प्रश्न आहे, शिक्षकाने विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला, या वाक्यातील कर्म ओळखा. काय ओळखायचं आहे? कर्म ओळखायचं आहे. शिक्षकाने विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला, या वाक्यामध्ये कर्म कोणता आहे? तर बघा, क्रिया कोणावर घडली? प्रश्नावर. मग काय विचारलंय? प्रश्न विचारलाय. मग कर्म काय असणार आहे की प्रश्न असणार आहे, म्हणजे पर्याय क आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. ओके, टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे, त्यामध्ये स्पर्धा परीक्षेची अपडेट तुम्हाला दररोज मिळत जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, बघू शकता. चला प्रश्न असा आहे, काल खूप पाऊस पडला या वाक्यातील काल हे कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे? असेच बेसिक क्वेश्चन आहे, ठीक आहे. त्यासाठी आपली या ठिकाणी रिव्हिजन पूर्ण होऊन जाईल. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे फक्त. बघा, क्रियाविशेषण अव्यय ओळखायचा आहे. काल कोणता आहे? तर बघा पर्याय क कालवाचक आहे. काल आहे की नाही, काल, परवा, आज, उद्या, याला आपण कालवाचक म्हणणार. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे मित्रांनो, खालीलपैकी सामान्य नाम कोणते? आता बघा काय विचारलंय, सामान्य नाम विचारलंय. मग सामान्य नाम हे काय असते? तर मित्रांनो जातीवाचक नाम असते, आहे की नाही. मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब नदी हे सामान्य नाम आहे, आहे की नाही. गंगा, गंगा हे विशेष नाम, भारत विशेष नाम, हिमालय विशेष नाम आहे. मग सामान्य नाम काय? नदी, लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न असा आहे, मला भूक लागली म्हणून मी जेवलो या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखायचा आहे. बघा उभयान्वयी अव्यय, मग यामध्ये काय असणार आहे? तर बघा हा जो म्हणून आहे हा उभयान्वयी अव्ययाचा काय आहे, प्रकार आहे, आहे की नाही. उभयान्वयी अव्यय आहे या वाक्यामधला. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब म्हणून, ठीक आहे. लक्षात ठेवायचं आहे, उभयान्वयी अव्यय म्हणून म्हणून आहे. त्याच्यानंतर प्रश्न बघा पंधरावा काय दिलेला आहे, सूर्योदय. अशाच पद्धतीचे प्रश्न आहे. सूर्योदय या शब्दात शब्दाचा योग्य संधी विग्रह करा. काय करायचं आहे? संधी विग्रह करायचा आहे. सूर्योदय, सूर्योदयाचा संधी विग्रह काय असणार आहे? सूर्य अधिक उदय, सूर्योदय, आहे की नाही. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करायचं आहे मित्रांपर्यंत. प्रश्न असा आहे, ती सुंदर गाणे गाते या वाक्यातील विशेषण ओळखा. विशेषण ओळखायचं आहे. ती सुंदर गाणे गाते, विशेषण काय असणार आहे या वाक्यामध्ये? तर हा जो सुंदर आहे हा विशेष नामाचं काम करो का कार्य करतो. तर पर्याय ब आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल, सुंदर, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न असा आहे, या ठिकाणी पाहू शकता, जो अभ्यास करेल तो पास होईल या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. आता बघा वाक्य दिलेलं आहे आणि या वाक्यातून आपल्याला सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे संबंधी सर्वनाम. बघा जो तो वाक्यामध्ये जो आणि तो जर लागला तर संबंधी सर्वनामाचं कार्य करते मित्रांनो, ठीक आहे. जो तो हा जर सर्वनाम लागला वाक्यामध्ये तर संबंधी सर्वनाम आपल्याला उत्तर द्यायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पक्षी आकाशात उडतो या वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखायचा आहे. क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा पक्षी आकाशात उडतो, क्रियापद कोणता आहे? उडतो, आहे की नाही. क्रियापद कोणता आहे? उडतो. मग त्याचा प्रकार कोणता आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब अकर्मक क्रियापदाचा प्रकार आहे.
उडतो हा काय आहे? अकर्मक क्रियापदाचा प्रकार आहे. ओके, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपण अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती टाकत असतो. मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपल्या चॅनलवरती दररोज आपण दोन ते तीन व्हिडिओज डेली अपलोड करत आहोत. फ्रीमध्ये शिकायला मिळत आहे आपल्याला, का चार्ज सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो, फ्रीमध्येच आहे. ओके, मग फ्रीमध्ये आपल्याला एवढं नॉलेज मिळतो. ठीक आहे, आपण दहा मिनिटात वीस प्रश्न, पाच मिनिटात प-, पंधरा प्रश्न या ठिकाणी घेत असतो. ठीक आहे, फास्ट आपल्याला या ठिकाणी कुठेही टाइमपास करायला मिळत नाही आहे, डायरेक्ट शिकायला मिळतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. बघा, प्रश्न आहे की तोंडात बोट घालणे या वाक्यप्रकाराचा योग्य अर्थ सांगा. आता बघा, वाक्यप्रकाराचा अर्थ सांगायचा आहे, तोंडात बोल बोट घालणे. मग प्रश्नाचं उत्तर आहे आश्चर्यचकित होणे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, आजच्या या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? मग आता बघा, परीक्षा, हा परीक्षा, हा परीक्षा, हा परीक्षा की हा परीक्षा. तर मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब परीक्षा. अशा पद्धतीने हा शुद्ध शब्द आहे. शुद्ध शब्दावरती प्रश्न विचारला जात आहे. ठीक आहे, त्यासाठी शुद्ध शब्द पण करून जायचा आहे. ओके मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.